सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. एक लहानसा मुलगा, डोक्यावर पागोटं, अंगावर शुभ्र वस्त्र आणि आयुष्यात पहिल्यांदाच तो जबाबदारी नावाचा धागा अंगावर घेतो. हा एक विधी असतो. हा आहे दुसरा जन्म. ज्या क्षणी कानात गायत्री मंत्र पडतो त्या क्षणी बाळातून बटू घडतो. ही आहे मुंज संस्काराची पवित्र परंपरा, जी शिस्त शिकवते, संस्कार घडवते आणि जीवनाला योग्य दिशा देते. आज आपण जाणून घेऊया मुंज विधीचे कोणते असतात आणि मुंज विधीचे महत्त्व. मुंज संस्कार म्हणजे एक धार्मिक विधी आहे, सोबतच जीवनाला दिशा देणारा एक अत्यंत पवित्र संस्कार आहे. आपल्या 16 संस्कारापैकी एक संस्कार आहे. हिंदू संस्कृतीमध्ये मुंज संस्काराला उपनयन संस्कार असंही म्हटलेलं आहे. या दिवशी बाळाचा दुसरा जन्म होतो आणि तो बटू म्हणून ज्ञानाच्या मार्गावर पाऊल टाकतो. गुरुच्या सानिध्यात कानात पडणारा गायत्री मंत्र मन, विचार, आत्मा शुद्ध करतो. जानव्याचे 3 धागे माता, पिता, गुरु याची आठवण करून देतात. तसेच विचार, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवण्याची आपल्याला शिकवण देतात. मुंज म्हणजे काय? ब्रह्मचर्य, संयम, शिस्त, संस्काराची दीक्षा. ऋग्वेद, यजुर्वेद, मनुस्मृती या ग्रंथामध्ये उपनयन संस्काराचे महत्त्व सांगितलेले आहे. श्रीराम, श्रीकृष्ण, पांडव यांचीही मुंज संस्कार झाल्याचे पौराणिक संदर्भ आपल्याला आढळतात. श्रीकृष्णाचे गुरु सांदीपनी ऋषी यांच्या आश्रमात जाऊन त्यांनी श्रीकृष्णाने विद्या संपादन केली होती. श्रीरामाने सुद्धा वशिष्ठ मुनीच्या आश्रमामध्ये जाऊन विद्या संपादन केली होती. पांडवाचे गुरु द्रोणाचार्य हे सुद्धा यांनी विद्या संपादन केली होती. गायत्री मंत्र मुंज संस्काराचा आत्मा आहे. मुंज संस्काराचा सर्वात पवित्र क्षण म्हणजे काय? गायत्री मंत्राचा उपदेश. बुद्धी शुद्ध करणारा, जीवनाला दिशा देणारा महामंत्र आहे. ओम भूर्व भूस्वाहा तस्य वितुर्वर्णम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. याचा अर्थ काय की हे ईश्वर, हे आमच्या बुद्धीला योग्य मार्ग दाखव, ज्ञानाचा प्रकाश दे. जानव यज्ञोपवीत, जानव्याला यज्ञोपवीत असं म्हटलेलं आहे. त्याचं काय महत्त्व असतं की मुंज संस्कारामध्ये जानवं परिधान करतात. जानव्याचे 3 धागे असतात. 3 धागे म्हणजे काय? माता, पिता आणि गुरु. त्याचं विचार, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवण्याचा एक संकल्प म्हणून आपण त्या जानवं परिधान केलेलं असतं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. याचा अर्थ काय असतो की आई, वडील आणि गुरु हेच खरे दैवत आहेत. यांचा सन्मान करणं हेच खरे धर्मकर्म आहे. हे आपल्या संस्कार, या म्हणजे संस्कारामधून आपल्याला कळतं. आणि हे या ब्रह्मचर्याची शिक्षा दिली जाते म्हणजे संस्कारामध्ये. ब्रह्मचर्य म्हणजे काय? संयम, विचारावर नियंत्रण, वाणीवर शुद्धता, कर्मात प्रामाणिकपणा. विद्या ददाती विनया, विनयात पायाती पात्रता. म्हणजे काय? विद्या माणसाला विनय देते आणि विनयातून खरी पात्रता निर्माण होते.
आज शिक्षण वाढलेलं आहे, पण संस्काराची गरज आणखी वाढली आहे. कारण डिग्री माणूस बनवत नाही, संस्कारच खरा माणूस घडवतात. सत्यम वद धर्मचर स्वाध्यायान मा प्रमदा. सत्य बोल, धर्माचं पालन कर आणि ज्ञानमार्ग कधीही सोडू नकोस. हा संस्कार आपल्याला मुंज संस्कार शिकवतो. बाळासाठी हा म्हणजे संस्कार हा फक्त बाळासाठी तर असतोच आहे, त्यासोबत आईवडिलासाठी सुद्धा खूप भावनिक असतो. कारण या दिवशी ते आपल्या मुलाला संस्काराची शिदोरी देऊन आयुष्याच्या प्रवासात पुढे पाठवतात. पहिले असं विद्या ऋषीच्या आश्रमात पाठवायचे म्हणजे झाल्यावर, पण आता तसे काही पाठवत नाहीत. संस्कार आपलं शिक्षण शाळेत, महाविद्यालयातच होतं, पण पूर्वी, फार पूर्वी हे मुंज झाल्यानंतर ऋषीच्या आश्रमात विद्या संपादनासाठी पाठवत असत. म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो, मुंज संस्कारामध्ये जानवं परिधान केलं असतं, ते तर कशामुळे परिधान केलं असतं? कारण ते एक माता पिता गुरु म्हणून एक धाग्याचं प्रतीक असतं आणि याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त होते. तर त्याप्रमाणे हे तीन धागे म्हणजे काय? सत्व, रज आणि तम या तीन गुणाची आठवण करून देतात. विचार, वाणी, कर्म शुद्ध ठेवण्याचा संकल्प असतो या जानव्यामध्ये दडलेला असतो. जानवा हा धागा नाहीये, तो आहे आयुष्यभराचा नैतिक बंधन. मुंजीमुळं काय होते, आपल्या जीवनाला, बाळाच्या जीवनाला शिस्त येते. ब्रह्मचर्याची दीक्षा दिली जाते. ब्रह्मचर्य म्हणजे काय? संयम, विचारावर नियंत्रण, वाणीवर संयमता. हा संस्कार बाळाला शिकवतो की जीवनात यश मिळवायचे असेल, शिस्त, संयम आणि परिश्रम आवश्यक आहेत. मुंज संस्कार हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. 16 संस्कार आहेत हिंदू धर्मामध्ये, त्यापैकी हा महत्त्वाचा आणि पवित्र संस्कार आहे 16 संस्कारापैकी. मुंजीच्या वेळी मुंजगीते, ओव्या, मंगलाष्टक सुद्धा गायली जातात. ही परंपरा संस्कृती जपण्याचं माध्यम आहे. मुंज हा एक विधी तर आहे, त्यासोबत जीवनाला दिशा देणारा योग्य असा संस्कार पण आहे. लग्नासारखंच मुंजीचं सर्व असतं, फक्त लग्नामध्ये वधू नसते आणि ह्याच्यामध्ये म्हणजे सगळं लग्नासारखंच असतं. याचं मुहूर्तमेढ करावं लागतं, जाते पूजन, उखळ पूजा, पुन्हा मांडव घालायचा असतो, देव ब्राह्मण, सगळे असे लग्नासारखेच विधी असतात. रुखवत पण असतं, पण वधू नसते. आणि बटू आणि बटूच्या ह्याच्या पडदा टाकला असतो, अंतरपाट धरतात आणि अंतरपाटाचे ते बटू आणि त्याचे वडील असतात आणि वडीलच बटूला हार घालतात आणि बटू वडिलाला हार घालतो, असं मुंजीमध्ये असतं.
मुंजीमध्ये कोणते कोणते विधी असतात? तर मुंजीमध्ये सर्वप्रथम येतो नांदी श्राद्ध. देव, पितर आणि कुलदेवतांना आव्हान करून संस्कार निर्विघ्न पार पडावं यासाठी हे प्रार्थना म्हणून नांदी श्राद्ध केलं जातं. त्याच्यानंतर मंडप पूजन म्हणजे काय? मांडव घातलेला जातो, त्याच्यामध्ये गणपती, नवग्रह पूजन, विघ्नहर्त्याचा आशीर्वाद देण्यासाठी हे केलं जातं. मातृका पूजन म्हणजे सुद्धा केलं जाते. का केलं जाते? की बालकाच्या आरोग्य आणि आयुष्यासाठी. त्याच्यानंतर हे चौलकर्म केलं जातं. म्हणजे चौलकर्म काय? की डोक्यावरील केस काढणं, जुन्या जुन्या जन्माचे संस्कार त्याग काढणं. ह्याचा अर्थ की त्याग करायचा ना जुन्या जन्माचा संस्कार आणि नव्या जीवनाची सुरुवात करण्यासाठी. काषाय वस्त्रधारण म्हणजे काय असतं? काषाय म्हणजे काय? बटूला साधेपणाची दीक्षा, ब्रह्मचर्याचं प्रतीक म्हणून हे वस्त्रधारण केलं. मेखला बांधणं. मेखला म्हणजे काय? मेखला म्हणजे कमरेला, कमरेला मुंज म्हणजे गवताचे असतं ते बांधलं जातं. आणि ह्याच्या कशामुळे जातं की संयम आणि शिस्तीचं चिन्ह म्हणून मेखला बांधलं जातं. दंड धारण केलं जातं. दंडमध्ये हातात काठी घेतली जाते. हे कशाचं आहे प्रतीक? आत्मसंयम आणि आधाराचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर यज्ञोपवीत धारण करणे. यज्ञोपवीत म्हणजे जानवं. गुरुकडून जानवा घालावा लागतं. गायत्री मंत्रासह उपदेश असतो. गायत्री मंत्राचा उपदेश यावेळी कशामुळे करतात की बुद्धी शुद्धीकरणाचा मंत्र म्हणून, बुद्धी शुद्धीकरण व्हावं म्हणून. आणि भिक्षावळ हे मुंजीचे विधी असतात. मातृभोजन म्हणजे काय? मातृभोजनसुद्धा विधी असतो मुंजीमध्ये. तो काय असतो तर हा एक मातृभोजन हा अत्यंत भावनिक आणि पवित्र विधी आहे. बटू प्रथमच आईच्या हातातून भोजन करतो, म्हणजे त्याच्यानंतर आश्रमात जातो, शेवटचं आईच्या हातून भोजन केलं जातं, त्याला मातृभोजन असं म्हणतात. बालपणापासून संयम, शिस्तबद्ध जीवनात जाण्याचा एक संकेत असतो. आईचे ऋण कधीही फेडता येत नाही याची आठवण करून देणारा हा विधी आहे. वेद परंपरेनुसार माता ही पहिली गुरु आहे, म्हणूनच गुरुकुलात जाण्यापूर्वी बटू आईच्या हातून शेवटचं भोजन करतो. मातृदेवो भव म्हणजेच काय की आई ही देवासमान आहे. आता त्याच्यानंतर भिक्षावळ म्हणजे काय आपल्याला प्रश्न पडतो. भिक्षावळ म्हणजे काय? म्हणजे संस्कारातील अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. भिक्षा मागण्याचा अर्थ काय की घरातील लोकांकडून भिक्षा मागणे. का मागतात? का हा विधी अहंकाराचा त्याग, नम्रतेचा संस्कार शिकवतो. बटू म्हणतो भवती भिक्षांदेही असं म्हणत भिक्षा मागितली जाते. आणि पहिली भिक्षा आईकडूनच का मागितली जाते? कारण काय, आईकडून मिळालेली पहिली भिक्षा जीवनभरासाठीचा आशीर्वाद असते. आईच्या कृपेशिवाय कोणताही संस्कार पूर्ण होत नाही. गुरुकुलात राहणारा ब्रह्मचारी भिक्षेवर जीवन जगायचा, त्यामुळे हा विधी स्वावलंबन आणि संयम शिकवतो. संस्कार जपले तरच संस्कृती टिकते आणि संस्कृती टिकली तरच आपली ओळख जिवंत राहते. मुंज संस्कारासारख्या या पवित्र परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची जबाबदारी आपलीच आहे. आपली परंपरा अभिमानाने जपायची असेल आणि हा संदेश प्रत्येक घरात पोहोचवायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा संदेश प्रत्येक घरात पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. म्हणूनच मिंज हा विधी नसून तो जीवनाला दिशा देणारा संस्कार आहे. अशा या पवित्र म्हणजे संस्कारातून एक बालक घडतं आणि एक संस्कार जिवंत राहतो. आपली परंपरा, आपली संस्कृती आणि आपली ओळख जपण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. जय परंपरा, जय संस्कृती.